महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सर्वजण, सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद या ठिकाणी उपस्थित आहात. मी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अमोल शर्मा सर तथा उरेकर सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करावी. हे सगळं या ठिकाणी सर्वांच्या समोर, सर्वांच्या समक्ष परत एकदा संविधानाचं प्रिअँबल प्रास्ताविक घेण्यासाठी यावं. इयत्ता सातवी.
भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
ज्येष्ठ शिक्षक.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित सर्व माझे सहकारी शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या भारताचे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असं ज्यांना आपण संबोधतो, तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. त्यांची एक मोठी ओळख म्हणजे त्यांनी आपल्या भारताला, आपल्या भारताचे जे संविधान आहे, ज्याच्यानुसार आपला आज देश, सगळ्या देशाचा कारभार ज्या संविधानानुसार चालतो, ते संविधान देण्याचं एक मोठं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. पण या व्यतिरिक्त सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतरही जे काही विषय आहेत, त्या प्रत्येक विषयामध्ये त्यांनी आपल्या भारताबद्दल जे काही भारताच्या विकासासाठी स्पष्ट अशी भूमिका आणि मत त्यांनी मांडून ठेवलं आहे. पण आपण संविधानापुरतं त्यांना जास्त करून ओळखतो का भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असं म्हणतो आपण. पण विद्यार्थी दशेमध्ये असताना सुद्धा त्यांचा जन्म झाल्यानंतर त्यांनी ज्या परिस्थितीमध्ये संघर्ष करून जे अफाट ज्ञान मिळवलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना आपण ज्ञानाचा अथांग महासागर असं सुद्धा संबोधतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आपण बालपण किंवा त्यांच्याविषयीची जर पुस्तकं वाचली तर त्याच्यामध्ये आपल्याला असं आढळून येते का त्यांनी कधी परिस्थितीला दोष देत बसले नाही. जी काही त्यांना परिस्थिती आली त्यांच्यासमोर, त्या परिस्थितीवर मात करून त्यांनी अफाट असं ज्ञान मिळवलं आणि त्यांनी आपल्याला बरेच संदेश दिलेले आहेत. जसं त्यांचा एक संदेश आहे का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षणाविषयीचं खूप महत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवनामध्ये ओळखलं आणि पुढच्या पिढींना सुद्धा त्यांनी सांगितलं का शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. जर आपण शिक्षण घेतलं, चांगलं शिक्षण घेतलं तर आपण कुठेही जाऊ शकतो. बुद्धीच्या जोरावर माणूस आपलं ध्येय नक्की प्राप्त करू शकतो. हा संदेश सुद्धा त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये दिलेला आहे. आणि पुन्हा एक संदेश दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पहिल्यांदा शिका, चांगलं शिक्षण घ्या. जर आपण चांगलं शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन पुन्हा संघटित व्हा, एकत्र करा, समाजाला एक करा, समाजासाठी जगा, संघर्ष करा आणि त्या संघर्षामधून पुढे न्या, पुढे जायचं, असा सुद्धा संदेश त्यांनी दिला. आणि आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर देशभक्त होते. आपल्या भारत देशावर त्यांचं प्रचंड प्रेम होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी The Problem of Rupee नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये त्यांनी जर पैशाचा संग्रह काही विशिष्ट माणसाकडे होईल भांडवलशाहीमध्ये आणि तो होऊन श्रीमंत श्रीमंतच होत जाईल आणि गरीब हा गरीबच होत जाईल, हे त्यांना तेव्हा कळालं होतं. म्हणजे एवढंच नाही, फक्त संविधानच नाही, त्यांनी संविधान लिहिलं नाही तर बाकीच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा अभ्यास होता. म्हणजे त्यांनी अभ्यासाच्या जोरावर, शिक्षणाच्या जोरावर हे सगळं ज्ञान त्यांनी प्राप्त केलं होतं. म्हणजे दूरदृष्टिकोन असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जवळपास प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा अभ्यास होता आणि देशाविषयीची तळमळ. आपण कधी कधी एखाद्या महापुरुषाविषयी विचार केला तर एकाच बाजूने विचार करतो, त्यांना मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न आजकाल जास्त होते महापुरुषांना. पण समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. जसं आपण म्हणतो की राज्यकर्ते हे संविधानानुसार राज्यकारभार करत असतात, जर त्यांनी जर ते संविधानाचा अभ्यास करून त्याच्या पद्धतीने जर आपला देश चालवला तर नक्कीच आपला देश पुढे जाण्यासाठी हातभार लागेल. मी या आजच्या दिवशी या महामानवास कोटी कोटी अभिवादन करून माझे दोन
वीरा पांधोंडे हिचे मनोगत.
मी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. आईचे नाव भीमाबाई होते. त्यांनी सांगितले, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी हे पिणार ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
देखील मनोगत व्यक्त केली, श्री उरेकर सरांनी देखील मनोगत व्यक्त केलं आहे. आणि या प्रत्येक वेळी आपल्याला जाणवलंय की विद्यार्थी म्हणून त्यांचं कार्य, नागरिक म्हणून त्यांचं कार्य आणि प्रत्येकासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून त्यांचं कार्य अफाट आहे.
अन्नदानात परम दानम विद्यादानम नचम परम. अर्थात काय, तर अन्नदान करण्यापेक्षा देखील विद्यादान श्रेष्ठ आहे. अर्थात ज्ञानाची गोष्ट जी आहे ती सर्वोच्च असते, हे वारंवार आपल्या लक्षात येते. मी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अमोल शर्मा सर यांना अशी विनंती करेन की त्यांनी कार्यक्रमाचं समारोप किंबहुना अध्यक्षीय समारोप करावा, अध्यक्षीय मनोगत विद्यार्थ्यांसमोर व्यक्त करावं.
6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. पुनश्च एकदा मला अध्यक्षस्थानी बसण्याचा लाभ मिळाला. आपले उरेकर सर यांनी जे मत व्यक्त केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी, याहून पलीकडे काहीच नाही जर तुम्ही व्यवस्थित ऐकून घेतलं असेल तर. काय झाले, आपण लक्ष देत नाहीत, विशेषतः मोठी मुलं पाचवी, सहावी, सातवी, जे ऐकतो ते इकडनं ऐकतो, इकडनं सोडून देतो. त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला काही गोष्टी वारंवार जरी सांगितल्या तरीही तुम्हाला पुन्हा त्या लक्षात राहत नाहीत. एक व्यक्ती हा सामान्य कुटुंबातून येतो, शिकतो, जिद्दीने शिकतो, प्रसंगी त्याच्याकडे खूप कटू अनुभव असतात. ते सगळे कटू अनुभव तो पाठीशी बांधून केवळ आणि केवळ वाचनाच्या गोडीने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतके मोठे कसे झाले माहितीये का? वाचनाच्या गोडीने. त्यांना वाचनाची खूप जास्त आवड होती आणि वाचण्या वाचण्यातून त्यांनी बॅरिस्टर होतात, डॉक्टरेट पदवी घेतात, दुसऱ्या देशात त्यांना मोठ्या मोठ्या ऑफर्स असतात, परंतु त्या सगळ्या ऑफर्स गुंडाळून तो व्यक्ती जर आपल्या देशासाठी एखादी गोष्ट करत असेल आणि त्या गोष्टीवर आजही आपला देश चालत असेल, तर एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाविषयी अभ्यास करणे हे तुमचं कार्य आहे. तुम्ही एक्स्ट्रा अभ्यास करून, तुम्ही एक्स्ट्रा पुस्तकं वाचून हे शिकलं पाहिजे की आज आपला देशाचे जे सगळे खंबे आहेत का, देश ज्या गोष्टीवर चालू आहे का आज, त्या सगळ्या गोष्टी ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून, त्यांच्या लेखणीतून आलेल्या आहेत. मग एवढा 150 कोटींचा देश अगर त्यांच्या लेखणीतून चालत असेल तर त्या व्यक्तीचं महत्व काय असेल, त्यांनी कसे शिकले असतील, कुठे शिकले असतील, माहिती करून घ्यायची आवड तुमच्यात पाहिजे आणि ही आवड तुम्ही स्वतःमध्ये निर्माण करा. आजच्या महापरिनिर्वाण दिन तुम्हाला एकच लक्षात घ्यायला पाहिजे की आजही बऱ्याच गावामध्ये महापरिनिर्वाण दिनाचा जो कार्यक्रम चालू आहे, बऱ्याच गावामध्ये आज 18-18 तासांचा अभ्यास सुरू आहे. तुम्ही पेपरला आता उद्या वाचताल, या गावात महापरिनिर्वाण दिनानिमित्त 18 तासांचा अभ्यास घेण्यात आला. 18 तास अभ्यास का घेण्यात आला माहिती आहे का तुम्हाला? कारण की बाबासाहेब आंबेडकर 18-18 तास वाचले.
मग त्या व्यक्तीने जे एवढं काही बुद्धिमत्ता त्यांच्याकडे जी आलेली आहे, ती वाचनातून आलेली आहे. तुम्ही ती शिकली पाहिजे, त्यातनं तुम्ही पुढे गेले पाहिजे. आज 1 तास, उद्या 2 तास, परवा 3 तास अभ्यासाला बसलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे. पुस्तकातलं वाचायला मजा येईना झाली तर अवांतर पुस्तकं आणा, गोष्टीची पुस्तकं आणा, वेगवेगळी पुस्तकं आपल्या शाळेतून घ्या, लायब्ररीतून, आणि वाचनाची गोडी लावा. आजच्या दिवशी तुम्हाला जवळे सरांनी सांगितले महापरिनिर्वाण दिन काय असतो, तो लक्षात ठेवा. सर्वांसाठी अशी अपेक्षा करतो आणि मला जे आज बोलण्याची संधी दिली, बसण्याची संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
त्या भावनांसह मी आभाराकडे वळतो. माझा कुंकवाचा धनी आज गेला या सोडूनी. 6 डिसेंबर 1956, ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं, त्या दिवशी काय भाव व्यक्त केले असतील त्यांनी आणि आज आपण त्यांच्याबद्दल काय कृतज्ञता व्यक्त करतो. माझ्या कुंकवाचा धनी आज गेला या सोडूनी, एकाएकी आली हवा, आज विझला मायेचा दिवा. ही मायेची पाखर खरं तर सर्वांसाठी होती, संपूर्ण भारतीयांसाठी नव्हे, न्यायासाठी झगडणाऱ्या विश्वातील सर्वांसाठी. त्यामुळेच आज अफाट जनसागर, तुम्ही अगदी जयंती दिनी पाहत असाल किंबहुना आज महापरिनिर्वाण दिनी देखील अफाट जनसागर लोटलेला असतो आणि आज इतक्या वर्षानंतर देखील आणि असेच वारंवार वर्षानुवर्ष का? आणि असं म्हणताना एक कवी व्यक्त करतात त्यांच्या भावना. भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना, आज घे ओथंबलेल्या सागराची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना. जाळलो गेलो तरी सोडले नाही तुला, कापलो गेलो तरी सोडले नाही तुला. आज घे ओथंबलेल्या सागराची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना. वाचन असो, गायन असो, शाहिरी असो, लेखणी असो, विविध प्रतीने विविध माध्यमातून त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त केली जाते. विद्यार्थ्यांना हीच विनंती, अध्यक्षांनी त्यांच्या समारोपात मांडल्यासारखी आपल्या अभ्यासातनं अधिक लक्षपूर्वक अभ्यास करण्यातनं आपली खरी भावांजली त्या ठिकाणी ते आपले जे आदर व्यक्त करायचं आहे तशा महामानवांना त्यांच्याप्रती असलेली जी उतराई आपल्याला करायची त्या अभ्यासातनं व्यक्त करावी. एवढं म्हणून मी अध्यक्षांच्या पूर्वपरवानगीने आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो.